हां मुलांना इकडे लक्ष द्या. आज आपण त्रिकोणाची मध्यगा कशी काढायची हा भाग बघायचा. आता मध्यगा म्हणजे काय, तर मध्यगा म्हणजे त्रिकोणाचा हा शिरोबिंदू आणि समोरच्या बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे मध्यगा. मग आपल्याला प्रत्येक बाजूची काय काढाय प्रत्येक बाजूचा काय काढायचं आहे, मध्यबिंदू काढायचा आहे.
मध्य.
मग मध्यबिंदू मिळाला की तो समोरच्या शिरोबिंदूला जोडायचा, म्हणजे आपल्याला काय मिळेल, त्रिकोणाची मध्यगा.
मध्यगा.
आता मध्यगा काढत असताना मध्यबिंदू मिळवायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कंपासचा वापर करायचा आहे. कशा पद्धतीने करायचं बघा. उदाहरणार्थ मला बी सीचा मध्य काढायचा आहे, तर मी काय करणार, या सी बिंदूवर कंपास ठेवणार आणि या बी सीच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार आणि त्याच्या बी सीच्या दोन्ही बाजूला काय करणार, मी चाप मारणार. चाप असा मारायचा की बीवर ठेवल्यानंतर ते दोन्ही एकमेकांना छेदले पाहिजेत. हं? जिथं हं, हा झाला. आता हा बिंदू आणि हा बिंदू एका सरळ रेषेतील अशा पद्धतीने आपण पट्टी ठेवली आणि हा मध्यबिंदू याला आपण टिक करून घ्यायचे. रेषा पूर्ण आखायची नाही, हां, पुन्हा तुमचा गोंधळ होतो. म्हणजे हा बी सीचा मध्यबिंदू मिळाला. आता आपल्याला ए सीचा आणि ए बीचा मध्यबिंदू काढायचा. त्यावेळेला आपण काय करणार, या सीवर ठेवणार, इथं निम्म्यापेक्षा जास्त पुन्हा अंतर घेतलं आपण ए सीच्या. आता या बाजूला चाप मारणार, ए सीच्या या बाजूला आणि या बाजूला. हां, पुन्हा ए सीचा मध्यबिंदू काढायचा आहे म्हणून पुन्हा एवर ठेवला, एवर ठेवून याला
छेदणार.
छेदणार. आता इथं छेदला नाही बघा चाप. हं? मग पुन्हा सीवर ठेवा आणि याला छेदेल असं चाप मारा. हां, आता हे बिंदू काय करायचे आहेत आपल्याला, एका सरळ रेषेत घेऊन हे छेदन बिंदू जे आहेत एका सरळ रेषेत येईल अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आणि हा ए सीचा मध्यबिंदू काय करायचा आहे, ठळक करून घ्यायचा आहे. हां, आता आपल्याला ए बीचा मध्यबिंदू काढायचा आहे. काय करणार, पुन्हा मी बीवर ठेवणार, निम्म्यापेक्षा जास्त अंतर आहेच माझं. हां, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन ए बीच्या या बाजूला एक, आणि आता बघा हे एकमेकांच्या चाप लक्षात ठेवायचे काळजीपूर्वक. आत्ता मी कुठला मारला नाही तर काय होणार आहे, गोंधळ होईल तुमचा. हां, पुन्हा बघा एवर ठेवा, याला छेदणारा दुसरा चाप मारा. आता मगाचा माझा चाप इथं होता बघा, याला छेदणारा चाप मारला का. आता हा बिंदू हा बिंदू एका रेषेतील अशा पद्धतीनं पट्टी ठेवा, आले का, आणि हा मध्यबिंदू मिळवा. मध्यबिंदू मिळाले. आता हे समोरच्या शिरोबिंदूसनी जोडून घ्या. हा याला जोडला, हा इथं समोर जोडला आणि हा लक्षात आहे ना? आता तिन्ही पण कसे आले बघा, एका बिंदूत छेदले का? मग हा जो छेदनबिंदू असतो त्याला म्हणायचं मध्यगेचा संपात बिंदू. कोणाचा?
संपात बिंदू.
संपात बिंदू.
बिंदू.
कोणाचा? मध्यगेचा.
मध्यगेचा. मध्यगेचा.
मध्यगेचा संपात बिंदू.
संपात बिंदू.
आता आणखीन एक गुणधर्म आपण मध्यगेच्या या ही जी मध्यगा आहे त्याच्या संपात बिंदूचा गुणधर्म बघायचा आहे. काय बघा, तर इथून इथंपर्यंतचे जे अंतर आहे आणि हे अंतर बघा याच्या डबल आहे का? म्हणजे हा जो संपात बिंदू आहे तो मध्यगेचे दोन भागामध्ये विभाजन केले. इथून हा एक भाग आणि इथून हा एक भाग. समजा आपण याला नाव दिलं जी. मध्यगेचा संपात बिंदू हा जी अक्षरानं दर्शवला जातो. याचं नाव दिलं समजा आपण डी. तर हे ए जी आणि जी डी यांच्यामध्ये काय बघा आपल्याला दिसून आलं की हे जी डी अंतर जेवढं आहे त्याच्या डबल हे काय आहे, ए जी अंतर आहे.
कमी आहे.
बघा आहे का? म्हणजेच काय करतो हा संपात बिंदू मध्यगेला दोनास एक,
सूर्य हात काढ.
किती? दोनास एक या प्रमाणामध्ये मध्यगेचा हा संपात बिंदू मध्यगेला काय करतो, दुभागतो. लक्षात आले का? होय तरी म्हणा.
होय.
<laughs>